आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरजेत गांजा विक्री करणारा ताब्यात. मिरज येथे नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा 2 किलो 300 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थासह एकास रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, DYSP Miraj Pranil Gilda, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप गुरव, राजेंद्र कलगुटकर, पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण आदींनी कारवाई करून धनंजय बळवंत भोसले, राहणार मिरज यांच्याकडून 57,510 रुपये किमतीचे 2 किलो 300 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला असून अन्य एक संशयित सूरज नागनाथ सरोदे, राहणार सोलापूर हा परागंदा आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर हे करत आहेत.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.